ही आपलीच बालके आहेत याचा न पडावा विसर. ही आपलीच बालके आहेत याचा न पडावा विसर. टाळ्या तर मोफतच आहेत, त्यात नको काटकसर.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव समीक्षा सुनील चव्हाण आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतरचे स्पर्धक आहेत दिव्या आधाने, वर्ग नववा, दिव्या आधाने.
सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता, सह्याद्रीची साथ होती, जिजाऊंचा आशीर्वाद, मरणाची भीती नव्हती, स्वराज्य हाच ध्यास, तोफांचा आवाज होता, घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ, यवनांच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम, पळता भुई कमी ज्यांच्या भीतीनं राजशू त्यांचं नाव, राजशू छत्रपती त्यांचं नाव. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गैरे नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं आणि जो इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान. काळीज आहे सह्याद्री ज्या शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितलाय आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
जय. जय.
आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? अहो, तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र होय. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीन दलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा, त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा महाराष्ट्र होय. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षरांनी इतिहास लिहिला.
त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरलेली आहे आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. तेथे एक छोटासा किल्ला होता. मल्लमा देसाई नावाची एक ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटलं की जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं तिरकं सैन्य गोळा केलं आणि मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केला आणि पुन्हा मल्लमावर तुटून पडलं. तेव्हा मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं की मल्लमाला कैदच करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं करायचं. तेव्हा मल्लमाला कैद करत असताना मल्लमा आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. तिला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात उभं केलं तेव्हा तिला वाटलं की आता जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा करतो तसा हाही राजा मला शिक्षा करेल आणि मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे गेली, नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, यात माझ्या छोट्या बाळाचा काही दोष नाही. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हे ऐकून स्मित हास्य केलं, तिकनिसाला इशारा केला, तिकनिस आत गेला, दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मल्लमा देसाईच्या मुलाला उचललं, मांडीवर ठेवलं आणि त्या बाळाला वाटीतून दूध पाजलं आणि म्हणाले, आज जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना तो आमचा भाचा, हो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि अशा त्या काळातही माझ्या शिवरायानं त्या मल्लमा देसाईला तिचं राज्य तर परत दिलंच, परंतु तिला चोळी बांगडी देऊन तिला तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. म्हणूनच तर मला असं वाटतं जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.